गोवा मडगाव येथे घेण्यात आलेल्या राष्ट्रीय स्केटिंग चॅम्पियनशिप व इंटरनॅशनल सिलेक्शन ट्रायलमध्ये सोलापूरमधील 7 स्केटिंग खेळाडूंची निवड करण्यात आली आहे. गोवा मडगाव येथे घेण्यात आलेल्या Mission Olympic Skating Games of India, Loop Sports व GSF यांच्या संयुक्त विद्यमाने पार पडलेल्या राष्ट्रीय स्केटिंग चॅम्पियनशिप व इंटरनॅशनल सिलेक्शन ट्रायलमध्ये सोलापूरमधील 7 खेळाडूंची निवड करण्यात आली. ऋषिता संतोष माळवतकर, शर्विल संतोष माळवतकर, स्वानंदी स्वामीनाथ काळे, स्वराली स्वामीनाथ काळे, सक्षम अनिल हुच्चे, विनायक सुनील हुच्चे, लास्या नरेंद्र शेरला. इंडोनेशिया येथे होणाऱ्या इंटरनॅशनल स्केटिंग स्पर्धेसाठी Mission Olympic Skating Games of India अधिकृत यांच्याकडून टीम इंडियाचे प्रतिनिधित्व करणार आहे. यांच्याकडून स्पर्धेसाठी इंटरनॅशनल स्कॉलरशिप मिळणार आहे. स्केटिंगच्या क्रीडा विश्वात पुन्हा एकदा सोलापूर जिल्ह्याचा दबदबा कायम राखला. सर्व विजयी खेळाडूंना जिल्हा क्रीडा अधिकारी श्रीकांत हरनाळे, सहाय्यक जिल्हा क्रीडा अधिकारी दत्तात्रय वरकड आणि दयानंद महाविद्यालय सोलापूरचे प्रशासक प्राध्यापक डॉक्टर विजयकुमार उबाळे यांनी विजयी खेळाडूंचे अभिनंदन केले आणि शुभेच्छा दिल्या. या सर्व खेळाडूंना प्रशिक्षक सागर राठोड व सम्यक मोहळकर यांचे मार्गदर्शन लाभले.